जीव केवढा आणि भोगतात केवढी. वांढरा करणार नाही कुत्रो माणसांकाच भोकणार आम्ही सांगतो. हय नैवेद्य झुणका भाकरीचो म्हणजे बाकीचं असतात पण वर्षानुवर्ष चालत येलेलं झुणका भाकर या थंय मिळतात.
नैवेद्य.
तुमका दाखवतलो यो.
हा तो बघा झुणका आणि भाकरी चालू होत गरम गरम. काय म्हणजे ता बरा <laughs> एकदम टणटण. ती बघ पूनमताई तिकडे भाकरे वाजते, तू काय करते? ह्याचो तर पहिलोच नंबर असता बघूचो तेव्हा.
पहिलं नको.
पहिलो म्हणजे पुणग्या भाकरे भाजता अजून. पुणग्या तुझा हात चलत नाही हा.
कोण चालताय ना कोणा
हा बघा काय भाकरे भाजल्या नाही लगेच. ही बघा ही नवीन माणसं ही कॅमेरा समोर नसतात म्हणून यांका दाखवचो प्रयत्न. तुम्ही मोजताच भाकरे भाजतात ते नाही विचारत. तो बघ या डोली बरोबर लक्ष ठेवू ना. पुणग्या तू किती भाजलं साधारण?
काय आता झाले 500, काय सांगणार
500?
700 म्हणून तरी सांग.
हिला 5 मिनिटापूर्वी आणि 500 भाजलाय म्हणून सांगता. मग दादा 2 पंक्ती उठले तरी तुम्ही अजून जेवतासच आहात. नाही काय सांगा मगाशीपासून इतकं वेळ काय
बापा नको सगळा पुसान खावत
पुसान काय?
पुसान खाव काय.
ही बघा, ही बघा सगळी माणसं उठली ही बघा.
अरे रावणा राज्य गंभीर केले, सीते सारखे रत्न चोरून नेले, सीते सारखे रत्न तुला पचेना, 14 चौघड्यांचे राज्य तुला घडेना. गांगेश्वर नाम संकीर्तन.
बघला आता ऐकत ना, आता ऐकत नाही रुपू, आता आता यांका सांगायची गरज नाही. ह्यानी किती म्हटल्यानंतर तुझ्या खाली रे ये.
गणपती तुझी सोंड वाकडी, पार्वती तुझी नत तोकडी, उंदरा तुझी शिपूट गुंतली आणि बोक्या तुझी संधी साधली. गांगेश्वर नाम संकीर्तन.
काय मग म्हटले?
आता उत्तर देऊ काय म्हणजे?
उत्तर ह्या श्लोकाचं उत्तर देऊकच हव्या.
समुद्रामध्ये एक तारू डोलत आहे, त्या तारूवर एक तांडेल आहे, त्या तांडेलाचे नाव काय सांग, श्लोक संपले तर भीक माग. सीता पार्वती मध्ये
हे रुपया बघ काय ता.
अरे उंदरा रे तू उपकरशी, अरे माकडा रे तू उपकरशी, खैराच्या पालावर पूर्ण घाशी, खैराच्या पाल्याला सुटली धडाडी, तुझी नि माझी होऊन दे लढाई.
ए भाई जरा श्रीफळ दे.
तर नमस्कार मित्रांनो, Colours of Konkani आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हे बघा आमची कलर्स ऑफ कोकणची टीम, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
सांग तू आचरात गेला. मी पूनम बाळी.
संजू भावे त्यांच्याकडे आज गजानन महाराज प्रकट दिन आणि त्यांच्याकडे बरेच वर्ष कार्यक्रम असतात चालू आहे. आणि आता आमची बघा टीम सगळी चालली आहे.
हा
आता पूजा वगैरे चालू आहे आणि त्याच्यानंतर आरती वगैरे आहे.
चल.
तर आज वेळात वेळ काढून हे बघा सगळीजण आम्ही चाललो. आपण जाऊचा म्हणजे आपली सगळे टीम घेऊनच जायत असतो प्रत्येक वेळी. वाजा बिजा सगळा लागता आमका बरोबर. <laughs>
हय नैवेद्य झुणका भाकरीचो म्हणजे बाकीचं असतात पण वर्षानुवर्ष चालत येलेलं झुणका भाकर या थंय मिळतात.
नैवेद्य
तुमका दाखवतलो यो. बाई हळूहळू चाला का नाही गजानन बोला.
चालत दिंडी. <laughs> काय गाणं बरोबर काढलंय. पायी हळूहळू चला की बाई हळूहळू चला.
ए ए ए पुढे कुत्रू हा बाबा.
हे होय होय, तो बारको कुत्रो धरीत हा वाईट आहे माका.
हा चॅक चॅक करीत ना.
तुका कधी कळालो?
मी आता
मी दररोज येते माका धरतात तो अडवल्यान दोन तंदा. चला झाली पूजा, झाली पूजा झाली, चला चला फटाफट चला.
किती कर्मा आपण होऊ दे सांग कासऱ्याच्या पारात गेले.
धर धर पुष्पाक धर धर. असं म्हटलं की धरीत बिरीत. पुष्पा बघ मस्त बघ, पाठ धरतली तुझी. ती बघ ती बघ. या बघ.
जीव केवढा आणि भोगतात केवढी. वांढरा करणार नाही कुत्रो माणसांकाच भोकणार आम्ही सांगतोय.
तर मित्रांनो ही बघा आपली तांबळवाडी. मागच्या एका व्हिडिओत बघितलं असाल, शांतवाडी आहे. <laughs> आमच्यासारखी यम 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 नाही. डायरेक्ट टायमिंगवरच इलं. तर मित्रांनो आरत वगैरे झालेली आहे आणि आता महाप्रसाद वाढतात. हे बघा. तर मित्रांनो कार्यक्रम चालू आहे आणि कार्यक्रम चालू असताना आपले सबस्क्रायबर इलेत. कुठून आलात?
सांगली.
सांगलीत ना?
कुणकेश्वरला चाललेलो होतो, मग नारिंग्रे लगेच 5 किलोमीटर आहे म्हणून बघितलं, चला जाऊन येऊ म्हटलं.
हा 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 हा. जा महाप्रसाद वगैरे करून जा.
छान असतात व्हिडिओ. नाही नाही नाही, आता आम्हाला वेळ होणार आहे तिकडे जायचं.
हां, घरी गेलात?
हो, घरी जाऊन आलो. विनोद दादा कुठं तिकडे असतो का?
विनू मुंबईत.
मुंबईत असतो.
होय, येत आता 2-4 दिवसात ये.
बर.
गोव्याचे कपडे घातले की का?
<laughs> माकडलं गोव्यात ना जाऊन येलात की काय?
आम्ही हा तिकडे जाऊन आलो, मालवणला वगैरे जाऊन आलो आम्ही.
हां. तर ही बघा सगळी जेवणाची तयारी चालली आहे. हे बघा इकडे भाकरी भाजूचं काम चालू आहे. चुली बिली भारी मांडलास लगेच पटापट. हा
झुणका भाकर.
नैवेद्य अजून काय काय म्हणतं?
काय म्हणणार बाबा?
बोल आता काय ता. ही काय बोलत नाही काय नाही, ती गप.
हो,
मग ती सांगत असता कधी आमच्या तिकडे तांबळवाडीत येत नाही येत नाही, म्हणून म्हटलं आज खास करून जाऊया.
आज खास, हो आजच खास.
होय ना हो, हे पण सांगत होते तांबळवाडीत फेरी मारीत नाही, फेरी मारीत नाही. हो मेनू काय?
भात डाळ आहे, भाजी आहे, कुर्मा भाजी, झुणका भाजी, भाजी कुर्मा, डाळ भात, झुणका भाकर.
कुर्मा भाजी व्यवस्थित भाजा. हा
व्यवस्थितच भाजतं.
ही बारी जेवण करता.
ही सगळी माणसं सगळी आमच्यासारखीच आहेत, आमच्या तिकडे तशीच बोलणारी आहेत. फक्त मेन बोलणारी आज नाही आहे, गेली हरवली नाही इली तेव्हाच. शेगडेवर नाही किंवा गॅसवर नाही, सगळे चुली मांडलेले आहेत. नको नको. <laughs> कोण माका तर एवढे सगळेजण बाबल्या म्हणतात लहानापासून मोठा सगळं, मग त्याका पुणग्या म्हणतात. एक फेमस ना हो तुम्ही मालवणी. आता आता माका सांगा तुम्ही पूनम नावाची किती माणसं आहोत?
भरपूर
हा, मग तर गोंधळ होता जत्रेत बित्रेत हाक मारताना.
हो, मग असं एकाने नावाने हाक मारायचं गं.
मग मग रात्री तो पण नावानं पुणग्या म्हटलास की खंयसून
हाक मारायचा नाही. पूनम ताई बोलायचं.
ते बाकीची म्हणणारी म्हणतली काय म्हणजे का बरा <laughs> एकदम टणटण.
हा.
मग ती बघ पूनमताई तिकडे भाकरे वाजते, तू काय करते? को धग ना, थंडी नाही लागत हा भाकरे वाचायची. हो युट्यूब लढाय रे.
हा, मग हे कर इकडे, हे कर. आमचं आम्ही एवढे आलो ते प्रसाद करतायत.
हा
हा, मग मुंबईवरनं खास माणसं आली आहेत.
तुम्ही मुंबईचे, मग व्हिडिओ बघता की नाही?
हा, बघतो नाही, पाठवतात ना.
हा बघा काय भाकरे वाजल्या नाही लगेच. ही बघा ही नवीन माणसं, ही कॅमेरा समोर नसतात म्हणून यांका दाखवतो प्रयत्न. फक्त ही बोलत नाही, बोलतात पण ती कॅमेरा बंद केल्यावर बोलत.
घातला
काय म्हणतं गे या बोलत नाही, काय काय नाही बोलत, कॅमेरा चालू केलं की बोलतच नाही.
मी काय बोला
काय घराकडे गॅसवर भाजतास ना भाकरे, चुलीवरच भाजतास तेव्हाच. हे बघा सगळे भाकरे भाजूचो कार्यक्रम चालू आहे. पटापट भाजा. हा
काय ता पटापट बाजार.
भाकरे म्हातारे त्या मनात बरं लवकर इलं चलत. आई बाबा नंबर लावले कधीच्या कधी
हे घ्या, हे इकडे एक दे, एक द्या सगळ्याकडे. पुढे सर्व थांबा थांबा, आली आली आली.
आम्ही सगळ्यांच्या
जिला घराकडे ठेवून इलं. हा ह्याचो तर पहिलोच नंबर असता बघूचो तेव्हा.
वहिलं नको.
पहिलो म्हणजे पुणग्यात भाकरे भाजता अजून. हा तो बघा झुणका आणि भाकरे चालू होत गरम गरम.
झुणका भाकर प्रसाद मेन होय ना?
हो, झुणका भाकर कांदा हा महाराजांचा प्रसाद आहे.
पुणग्या तुझा हात चलत नाही हा.
कोण चालताना बना
पुणग्या दररोजच भाकरे वाचताना दिसता हो, तुम्ही दिसत नाही ता कधी गमणार आमका? होय.
पूनम ठेवते तुझ्यासाठी भाकरे.
पुणग्याक दररोज भाकरे वाचताना आम्ही बघितच असता.
होय, पण भाकरे बांधना किती या पुण्याचा कामा.
वा, काय केलंय? भाकरी कुस्करल्या ता सांगत नाही हा.
अरे तो तवा जाड झाला. भाजून सकाळपासून चालू असतं वेळ. त्यांका नेऊन एकदा या करून येऊ का? पॉलिश करून येऊ का ताव एकदा?
काय मग तू काय सांगतो? सांग काहीतरी. तुझ्याकडे भाताचं काम दिलेलं की?
माझ्याकडे भाताचा काम दिलेला हा.
आ हे बघ, इकडे भात
पराती भरून द्यायची बा.
पराती भरून द्यायचे.
आम्ही तुमचे सबस्क्रायबर आहोत, सगळे व्हिडिओ बघतो आम्ही तुमचे.
हा हा,
तर काय, आम्ही दरवर्षी येतो इथे आमचे घरी.
तुमचं हे घर ना मुंबईत असता तेव्हाच. तुम्ही मोजताच भाकरे भाजतात ते नाही विचारत. या डोली बरोबर लक्ष ठेवू ना.
नाही बाबा, परवा परवा इकायचे इकायचे.
साधारण किती भाकरे बाजूचे लागतात?
किती किलोचा?
किती किलो काय माहिती नाही ना. अरे बाबा, 2-3 दिवस
पीठच तुमका माहित नाही तर भाकरी किती भाजलास कळणार कसे?
फुल पिशव्या होते.
पुणग्या तू किती भाजलं साधारण?
काय आता झाले 500, काय सांगणार
500?
700 म्हणून तरी सांग.
हिला 5 मिनिटापूर्वी आणि 500 भाजलंय म्हणून सांगता.
सकाळपासून बसलीस ते मी पैसे नाही वाटले.
मग दादा 2 पंक्ती उठले तरी तुम्ही अजून जेवतासच आज. नाही काय सांगा मगाशीपासून इतकं वेळ काय का
सगळा सांगतो, सगळा पुसान खावतं
कुसान काय?
पुसान खाव काय.
ही बघा, हे बघा सगळी माणसं उठली, ही बघा. काय ए
उठायचं नाही यांका तुरमन दे. बाप्या आरामात जेव आणि वर उतार काढ का थांबवून दे.
काय उठ. तर मित्रांनो बऱ्याच वेळानंतर नंबर लागलो महाप्रसादाला आणि हे बघा पंगत बसलीच आता. हर्षला आज मेन बाजू. अरे हे बघा पाटील, पाटील बघा, पाटील बंधू. हा
नंबरच लागून
तरी म्हटलं मोहन काय बोललं नाही कसं अजून.
ए बाबा ए ह्या काय करीत राहू नको, पटापट जेवून घ्यावा.
तर मित्रांनो हे बघा झुणका भाकर, डाळ भात, कुर्मा भाजी, कोबीची भाजी वगैरे आहे. आणि हे बघा सगळीजण जेवूक सुरुवात केलेली आहे. आणि जेवणावाल्यांची धांदल भरपूर आहे. बघा काय हो जिलेबीवाले, काय होताच काय? हा.
देव कुर्मा भाजी देव बस.
तर मित्रांनो महाप्रसाद वगैरे करून झालेलो आणि खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम केला जाता इथे.
होय.
हो तुम्ही नको काढा, तुम्ही.
हा गजानन महाराजांचा प्रगट दिन आम्ही 1992पासून हे नवीन घर बांधल्यापासून आम्ही सुरू केला आणि उत्तरोत्तर हा एवढा दशक्रोशीमध्ये असा हा झाला की आज दशक्रोशीत म्हणजे आजूबाजूच्या 10 गावातनं लोक येऊन आमच्या घराला त्यांचे पाय लागतात. आमच्याकडनं चांगलं अन्नदानासारखं पुण्यकर्म घडतं. हे महाराजांच्या प्रेरणेतनं घडतं. त्यांची आम्ही निमित्त मात्र, ही सगळी प्रेरणा स्फूर्ती महाराजांची आहे. त्यांच्या नावाने हे सगळा आम्ही कार्यक्रम करतो. जय गजानन.
प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख वघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. सीता पार्वतीपते.
समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? जयाची लीला वर्णिती लोकतिनी, उपेक्षू कदा रामदासाभिमानी. बोला श्री गांगेश्वर नाम संकीर्तन.
गेला भाव धरोनिया गिरिवरी नैवेद्यार पावया, तो भेटे भजनात दंग तुकया जो अर्ध मार्गी तया. तेने तत्पद वंदुनी विनविले साधू करा भोजना, जाऊ आज तुझ्याच गेही मिळूनी साधू वदे आपदा. गांगेश्वर नाम संकीर्तन.
हे जुनको कोणा रे?
ए हर हर महादेव जरा मोठ्यान म्हणा.
अरे पण तू काय म्हटल्याशिवाय आम्ही कसे म्हणणार? तू आधी काय म्हण ना.
वनी खेळती बालते पल्लवांचे, तुरे खोविती मस्तकी बल्लवांचे, फुलांचे गळा घालीती दिव्यहार, स्वनाथा सवे ते करीती विहार. बोला श्री गांगेश्वर नाम संकीर्तन.
पुढे भात वाडा, पुढे भात वाडा.
हेंका मनाचो होतो पण ते गोड खाल्यार म्हणत ना असं यांचा.
हा
नाही नाही, त्यांचा प्रॉब्लेम आहे, त्यांचा आवाजाचो कालपासून नाही झालो. काल रात्री 3 वाजता नाही डबल बारी करून सगळं.
लहू एक म्हण, नंतर मी म्हणते लहू.
नाही नाही लवकर ये, लवकर लवकर एक म्हण.
हा तो लहू म्हणता, जेवता थांबता रे, लहू म्हण.
थांब ना, म्हण एक एक म्हण तर.
माता जनिता तथा यम पिता हे दोघे बंधू कसे, सूर्याची भगिनी यमास जननी हे नाते ऐसे कसे, सूर्याचा पुतण्या यमासी म्हणतो मी बाप तुझा कसा, बोले विठ्ठल हा पदार्थ उमगा शन्मानसीचा वायदा. गांगेश्वर नाम संकीर्तन. हा रुपये. हा
अरे रावणा राज गंभीर केले, सीते सारखे रत्न चोरून नेले. सीते सारखे रत्न तुला पचेना, 14 चौघड्यांचे राज तुला घडेना. गांगेश्वर नाम संकीर्तन.
बघ ना आता ऐकत नाही, आता ऐकत नाही रुपू. आता आता यांका सांगायची गरज नाही. रुपयान केवढं म्हटलं ना त्या मनान म्हण काय तो.
स्वाफा चंदन कुंज बेल जवना जाई जुई शेवंती, निर्वाळे बकुळे कन्हेर कमळे पुष्पे मधुमालती, सातू तीळ तसेच तांदूळ पहा पूजा बरी शंकरा, यात्रा जी भरली अपार गरजे वर्णित येती घरा. गांगेश्वर नाम संकीर्तना.
ह्याने किती म्हटल्यानंतर तुझ्या खाली रे ये.
गणपती तुझी सोंड वाकडी, पार्वती तुझी नत तोकडी, उंदरा तुझी शिपूट गुंतली आणि बोक्या तुझी संधी साधली. गांगेश्वर नाम संकीर्तन.
काय मग म्हटले.
आता हे बोलूच शकत नाही रुपयाच्या पुढे.
लहू लहू म्हणतात, लहू म्हणतात, लहू हे लहू जवळ दाखव.
आबा पण बोलू शकत नाही. नाही नाही, रुपयाक उत्तर दे बघूया.
हे हे लहू या हे युट्यूबवर जातो ना लवकर काय तर सांग.
ए ए बाबू काका बघ हा.
आता उत्तर देऊ काय करा म्हणजे.
उत्तर ह्या श्लोकाचा उत्तर देऊकच हव्या.
ए दे दे वायता.
समुद्रामध्ये एक तारू डोलत आहे, त्या तारूवर एक तांडेल आहे, त्या तांडेलाचे नाव काय सांग, श्लोक संपले तर भीक माग. सीता पार्वतीमध्ये.
हे रुपया बघ काय ता.
उंदरा रे तू उपकरशी, अरे माकडा रे तू उपकरशी, खैराच्या पालावर पूर्ण घाशी, खैराच्या पाल्याला सुटली धडाडी, तुझी नि माझी होऊन दे लढाई.
ए भाई त्याला श्रीफळ दे, त्याला श्रीफळ दे.
हे हो उठता.
नको तो काहीतरी म्हणत राहा.
हो चला,
होय हो, नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद. भारी केलात काय नाही काय.
होय, काय नाही काय सजावट केली आहे बऱ्यापैकी.
तर मित्रांनो ही दिसता ही माडांची फ्लॉवर पॉट वगैरे ते यांनी केलेले आहे. चला भारी श्लोक भारी झाले ना, नाही तर चाळवले नसते. हे जेवलास तुम्ही? अगे कधीपासून आठवण काढतय काय तुका सांगणार.
अरे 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 काही म्हणतो इल्लो काय म्हणून चल्लो पण असा का?
हा मग चल असं म्हणजे जेवण वगैरे झाला.
अरे पण एवढ्या लवकर एवढ्या सगळ्यांचे व्हिडिओ करू
हे बोलते कोण बोलणारी नाही काय नाही तू सांगणार झालो.
आम्ही जेवताना व्हिडिओ करूचा होतो. कसो काय जेवताना आमचं करूचा
ती बघ पाहुणी इली, त्यांका सांगले 10 मिनिटात येतोय, अर्धो तास थांबून ठेवलं.
काय सांगतो?
मग तूच गमलस नाही, कोण काय बोलणार नाही काय नाही काय नाही.
किती वाजता इल्लो? आत्ताच इल्लो, आत्ताच इल्लो. केलं ना व्यवस्थित?
विचारलंय ना हो,
व्यवस्थित केलं ना?
व्यवस्थित केलं.
हा
या कपाळाक हातच लावू ना, भाकरे भाजूनच होत नाहीत म्हणता.
दमला मध्ये बसान बसान
तकडे श्लोक पेटून इलय, म्हटलं अकडे बघूया.
काय सांग 10 वाजे 10 वाजे
तू असतं असतं यांका एवढ्यांका या भाकरी बाजूची गरज नव्हती, चालीवर उडवलं असतं.
नाही ताच ना रे, मीच लेट झालोय.
ताच सांगतं.
मग एवढे झाले असते पण.
मोठो कार्यक्रम असता आणि बरेच दिवस गेल्या वर्षी पण सांगितलेले संजू भाव्यांनी की ये म्हणून, पण गेल्या वर्षी येता येऊक जमला नाही कारण घराचं काम चालू होता. तर ह्या वर्षी वेळात वेळ काढून आचऱ्याचो बाजार करून फटाफट इलय. तर चला आत्ता पण घरी सबस्क्रायबर इलेत, कारण मगाशी पण बघितलं असाल इथे पण इल्ले सांगलीवरनं आणि आता घरी इले, त्यामुळे पूनमने पुष्पाक पुढे पाठवलंय आणि मी आता पाठसून चाललंय. तर चला हे व्हिडिओ इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.